Hello guys, good morning. चला तर आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या आजच्या नवीन ब्लॉगची सुरुवात करूया आमच्या इडली घरच्या सेंट्रलाइज किचन पासून. तर आम्हाला आज इडली आणि वडा मिक्सची ऑर्डर आलेली आहे, बल्क ऑर्डर आलेली आहे. तर शंभर इडली आणि शंभर वड्यांची ऑर्डर आहे ती. तर दादाचं प्रिपरेशन चालू आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते काय काय प्रोसेस करतोय दादा. तर दादाचं सांबर रेडी झालेलं आहे, वडे पण रेडी झालेले आहे आणि तो आता खिचडीची तयारी करता करतोय.
Wow!
तर भरपूर काही प्रिपरेशन झालेलं आहे इडली वड्याचं, चटणी पण त्याची रेडी झालेली आहे. तो खिचडी करतोय आता. हे बघा कसा खिचडी करतो बघा. आणि इडलीची पण मस्त छानपैकी पॅकिंग पण झालेली आहे, चटणी पण रेडी आहे. ही बघा चटणी. चला आता तर काय आद्या येणार नाही, आद्या आजी सोबत मस्त खेळणार आहे घरी. तर मग मी आता आद्याला बाय करून निघते. आद्या काय माझ्यासोबत येणार नाहीये, ती नाही म्हणती मम्मा मला नाही यायचं, मी आजी सोबत थांबणार आहे. चला तर मग मी आद्याला तर बाय करते, बाय. हे बघा आमचं आता सगळं आवरलेलं आहे, तर आम्ही निघतोय ऑर्डर घेऊन. आद्याचे पप्पा आता गाडीत सगळं सामान ठेवताय. यशनी पाणी भरून आणलेलं आहे झाड. दादा एक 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 सामान देतोय आता गाडीमध्ये ठेवायला. आमची आता तयारी झालेली आहे, आम्ही गाडीत सर्व सामान ठेवलेले आहे, तर आम्ही निघतोय ऑर्डर घेऊन. आम्ही आता ऑर्डर सर्व करायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यांना नाश्ता खूप आवडलेला आहे आणि आपण नाश्त्यामध्ये दिलेला आहे इडली, वडा सांबर आणि साबुदाणा खिचडी. चमचे थोडे कमी पडले म्हणून मग वॉश करून घेते. जर तुम्हाला रिअल टेस्ट ऑफ इडली घरची जर बल्क ऑर्डर हवी असेल तर संपर्क करा, हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे. चला तर आता इथे नाश्त्याची सर्विंग वगैरे सगळं झालेलं आहे. सरांना त्यांना खूप आपला नाश्ता आवडलेला आहे.
Wow!
चला तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Have a nice day, bye.